लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बहुचर्चित नाशिक लोकसभा मतदारसंघात कोण कोण माघार घेणार यावरून तर्कवितर्क लावले जात असताना अपेक्षेप्रमाणे shivsena, भाजप आणि राष्ट्रवादीतील बंडखोरीच्या तयारीतील इच्छुकांसह 5 जणांनी माघार घेतली. त्यामुळे नाशिकमध्ये आता 31 उमेदवारांमध्ये लढत होईल. त्यामुळे मतदान प्रक्रियेत प्रत्येक बूथवर 2 EVMचा वापर करावा लागणार आहे. दिंडोरीत देखील माकप उमेदवारांना महाविकास आघाडीला समर्थन देत माघार घेतली. तसंच माजी खासदारांनी अर्ज मागे घेतला. त्यामुळे दिंडोरीतून 5 उमेदवारांनी माघार घेतल्यानं येथे 10 उमेदवारांमध्ये आता लढत होणार आहे. नाशिक लोकसभेसाठी 39 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले होते. त्यातील छाननीत 3 अपात्र ठरले. 36 उमेदवारांचे अर्ज वैध ठरवण्यात आले होते. त्यातून 5 जणांच्या माघारीनं 31 जण आता रिंगणात आहे. त्यामुळे आता 2 EVM मशीन्सद्वारे नाशिकमध्ये मतदान घ्यावे लागणार असल्यानं यंत्रणेची आणखीन डोकेदुखी वाढली आहे. तिकडे दिंडोरी या अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या मतदारसंघात 20 उमेदवारांचे अर्ज आले. त्यातून 5 अपात्र, 5 इच्छुकांच्या माघारीमुळे 10 उमेदवारांमध्ये लढत होईल. येथे एकच EVM लागणार असल्यानं निवडणूक यंत्रणेला काहीसा दिलासा मिळाला. काल दुपारी 3 वाजेपर्यंत माघारीची ही मुदत होती. त्यानंतर लागलीच चिन्हाचे वाटप करण्यात आले आणि अधिकृतरित्या प्रचाराला सुरुवात झाली. दुसऱ्या बाजूने आता निवडणूक विभागाची मतदान घेण्यासाठी लगबग आणि तयारी सुरू झाली असून या प्रक्रियेची चाचणी 12 ते 14 मे या कालावधीत घेतली जाणार आहे. जिल्ह्यातील नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी PS Pradyumna तर दिंडोरीसाठी बिनिता पेगू हे मुख्य निवडणूक निरीक्षक म्हणून काम पाहतील. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.